अमरावतीकरांना जाहीर आव्हान, 26 तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, amravati महापालिका.
बडनेरा जुनी वस्ती परिसरात महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांची जन आशीर्वाद पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बडनेरा शहर जुनी वस्तीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांचा झंझावाती प्रचार दौरा काढण्यात आला. बळवंत_वानखडे यांनी नागरिकांचे आशीर्वाद घेतले.
बडनेरा जुनी वस्ती परिसरात महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांची जनआशीर्वाद पदयात्रा निघाली. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या पदयात्रेला मिळाला. वस्तीमध्ये जाऊन महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांनी आशीर्वाद घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून विनम्र अभिवादन बळवंत_वानखडे यांनी केलं. बडनेरा जुनी वस्ती येथील जागृत हनुमान मंदिर देवस्थानमध्ये बळवंत_वानखडे यांनी दर्शन घेतलं. मारुती रायाचे आशीर्वाद घेतले. यावेळी शिवसेना उपनेता शरद कोळी, शिवसेना उबाठाचे जिल्हाध्यक्ष सुनील खराटे, प्रीती बंड, माजी महापौर मिलिंद चिमोटे, महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.